प्रभाग क्रमांक तेवीस मधून मी मुक्ता लेवे, अशोक शेडगे आणि नगराध्यक्ष पदाला अमोल मोहिते उभे राहिलेत. मी नगरसेविकापासून नगरसेविका, सभापती आणि नगराध्यक्ष ही तीन महत्वाची पदं मी चांगल्या प्रकारे म्हणजे सांभ- आ? भूषवल्यात आणि आता नगरसेविका पदाला परत उभे राहिली. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, लोकांचा विश्वास आहे. मी जास्तीत जास्त चांगल्या मतानं निवडून येईन. माझे साथीदार अशोक शेडगे हे पण चांगल्या मतानं निवडून येतील अशी मी आशा करते.
चालू. प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये आज सकाळी आम्ही पदयात्रा नसून मतदार यात्रा काढलेली आहे. प्रभाग क्रमांक तेवीस चे उमेदवार सौ मुक्ता वसंत लेवे, अशोक बाबूराव शेडगे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मोहिते साहेब.
यांच्यासाठी आम्ही मतदार यात्रा काढली आणि या यात्रेत म्हणजे असं आहे, मतदार जनजागृती व्हावी ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून, सगळे मतदार आहेत, एकही बाहेरचा माणूस नाही आणि त्याच्यासाठी आम्ही मतदार यात्रा काढली. माणसं पदयात्रा काढतात, आम्ही मतदार यात्रा काढली आज आणि त्यासाठी आज सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं. जानकर कॉलनी असेल, मोरे कॉलनी असेल, चिपळूणकर बाग असेल, पोळ वस्ती असेल, चिमनपुरा, व्यंकटपुरा, ढोणे कॉलनी, मांढरेआळी, केसकर कॉलनी, महारदर आणि मोरे कॉलनी या सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि प्रचंड बहुमतानं कमळावर शिक्का मार बटन दाबतील आणि विजय होतील एवढीच मी आज गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपतो.
प्रभागात फिरताय, नागरिकांच्या समस्या जाणून घेताय, काय काय समस्या आहेत पुढे येत आहेत?
नागरिकांच्या समस्या म्हणजे पाणी प्रश्न, सर्वप्रथम पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. जानकर कॉलनी असेल, महारदर, मोरे कॉलनी, केसकर कॉलनी, आम्ही त्यांना सांगितलं तीन महिन्यातच तुम्हाला काच पाणी दिलं जाईल एवढी आणि त्यांना सांगितले. आणि काही छोटे मोठे काही काम आहेत त्यांची नागरिकांची, मुलांना खेळायला ग्राउंड नाही, नाले स्वच्छता होत नाहीत, ह्या पद्धतीचा हो भाग आमच्याकडे कधीच नव्हता. ग्रामपंचायतमधनं पहिल्यांदाच भाग आल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत, पण सर्व अडचणी पुढच्या पाच वर्षाच्या आत सोडवल्या जातील एवढी मी गवाही देतो आणि थांबतो.